अकोट तालुक्यातील मुंडगाव आरोग्य केंद्रात प्रशासनाच्या बेफिकिरीचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. येथे चालकाअभावी सफाई कामगारच रुग्णवाहिका चालवत असल्याचं उघड झालं असून नारी शक्ती संघटनेने आरोग्य विभागावर थेट कारवाईची मागणी केली आहे. अकोट तालुक्यातील संतनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य व्यवस्थेतील गंभीर निष्काळजीपणाचा प्रकार उघडकीस आला आहे. एकशे दोन रुग्णवाहिकेचा चालक नसल्याने गेल्या काही दिवसांपासून आरोग्य केंद्रातील सफाई कामगारच रुग्णवाहिका चालवत असल्याचं समोर आलं आहे. हा प्रकार उघड झाल्यानंतर परिसरातील नागरिकांमध्ये संताप उसळला आहे. दरम्यान नारी शक्ती एकता संघर्ष फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता प्रभे, प्रदेशाध्यक्ष मीनाक्षी इंगळे, प्रणाली विजेकर आणि शुभांगी मोहिते यांनी या घटनेची गंभीर दखल घेत आरोग्य मंत्र्यांकडे थेट तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. संघटनेने स्पष्ट मागणी केली आहे की चालक नसताना सफाई कामगाराला रुग्णवाहिका चालविण्याची परवानगी कोणी दिली आणि ट्रिपप्रमाणे निघालेले मानधन कोणाच्या नावाने घेतले गेले याची सखोल चौकशी व्हावी. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गाढवे आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चव्हाण यांनी या प्रकरणात कोणतेही लेखी अथवा तोंडी आदेश दिले नसल्याचे सांगितले आहे. त्यामुळे स्थानिक अधिकाऱ्यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. नारी शक्ती संघटनेने चेतावणी दिली आहे की जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल. रुग्णवाहिका ही जीवनदान देणारी सेवा आहे, ती खेळविणे म्हणजे माणुसकीचा अपमान आहे, असा संतप्त स्वर संघटनेच्या नेत्या संगीता प्रभे यांनी व्यक्त केला. मुंडगाव आरोग्य केंद्रातील हा प्रकार केवळ बेफिकिरी नव्हे तर प्रशासनाच्या संवेदनशीलतेवरच प्रश्नचिन्ह उभा करणारा ठरला आहे.